नेहमीच येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे गणेशोत्सव आला की इचलकरंजीतील शहापूर खणीची पाहणी करून केंदाळ काढण्याच्या कामाला गती येते. मात्र वर्षभर ही खण आणि त्यातील केंदाळाकडं महापालिका प्रशासनाचं दुर्लक्षच असतं. यावर्षीही गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असला तरी खण केंदाळानं व्यापलेलीच आहे. त्यामुळं महापालिकेला कधी जाग येते याकडे लक्ष लागून राहिलंय. इचलकरंजीमध्ये सुमारे 1,500हून अधिक लहान मोठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. या मंडळांच्या श्रींच्या मूर्ती आणि सुमारे 60,000हून अधिक घरगुती श्रींच्या मूर्ती शहापूर खणीत विसर्जित केल्या जातात. त्याचबरोबर महापालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी कृत्रिम कुंडांची व्यवस्था केली जाते. मूर्ती विसर्जनासाठी गेल्या 9 वर्षांपासून पर्यायी व्यवस्था म्हणून शहापूर खणीचा वापर केला जातोय. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी शहापूर खणीतील केंदाळ काढण्याचा ठेका दिला जात होता. मात्र वर्षभर या खणीच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष असतं. त्यामुळं महापालिकेनं 2 वर्षांपूर्वी वर्षभर खण केंदाळमुक्त ठेवण्याची अट घालून या कामाचा 13 लाखांचा ठेका दिला होता. तरीही खणीत केंदाळ वाढत असून गणेशोत्सवाला की केंदाळ काढण्याची मागणी होते. गणेशोत्सव आला की महापालिकेला शहापूर खणीची आठवण होते. यावर्षीही पुन्हा खण केंदाळानं व्यापली आहे. आता गणेशोत्सव जवळ आल्यानं खण कायमस्वरूपी केंदाळमुक्त करण्याची मागणी होतीये.